डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे लबाडी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्याही क्षेत्रातले लबाड आपली लबाडी लपवण्यासाठी दुसऱ्याच्या लबाडीचा कसा आधार घेतात, कसा आश्रय घेतात हे सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लबाडी. लबाडांच्या मागे लबाड लपू लागले, लबाडांच्या मागे लबाड लपू लागले, आपली लबाडी लबाडीने मापू लागले, आपली लबाडी लबाडीने मापू लागले, आपली लबाडी लबाडीने मापू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. लबाडांच्या मागे लबाड लपू लागले, लबाडांच्या मागे लबाड लपू लागले, आपली लबाडी लबाडीने मापू लागले, आपली लबाडी लबाडीने मापू लागले, आपली लबाडी लबाडीने मापू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लबाडीचे मापच असे आडमाप आहे, लबाडीचे मापच असे आडमाप आहे, लबाडांना वाटत नाही यात काही पाप आहे, लबाडांना वाटत नाही यात काही पाप आहे, यात काही पाप आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. लबाडीचे मापच असे आडमाप आहे, लबाडीचे मापच असे आडमाप आहे, लबाडांना वाटत नाही यात काही पाप आहे, लबाडांना वाटत नाही यात काही पाप आहे, यात काही पाप आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. लबाडांकडून लबाडीचे, लबाडांकडून लबाडीचे जाहीर उदात्तीकरण आहे, लबाडांकडून लबाडीचे जाहीर उदात्तीकरण आहे आणि लबाडांच्या दुनियेत सच्चाईचे मरण आहे, लबाडांच्या दुनियेत सच्चाईचे मरण आहे, सच्चाईचे मरण आहे.
पहा, आम्ही लबाड आहोत पण आमच्यापेक्षा विरोधक जास्त लबाड आहेत, त्यामुळं आम्ही चांगले लबाड आहोत अशा प्रकारचं विकृत समर्थन आणि उदात्तीकरण या लबाडांकडून केलं जातं. हेच सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. लबाडांकडून लबाडीचे, लबाडांकडून लबाडीचे जाहीर उदात्तीकरण आहे. लबाडांकडून लबाडीचे जाहीर उदात्तीकरण आहे आणि लबाडांच्या दुनियेत सच्चाईचेच मरण आहे. लबाडांच्या दुनियेत सच्चाईचे मरण आहे. लबाडांच्या दुनियेत सच्चाईचे मरण आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लबाडी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.